मित्रांनो, बातमी आहे महाराष्ट्रातील लाखो शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी. शिवसैनिक असाल तर नक्कीच ही बातमी आपण शेवटपर्यंत पाहाल. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पहिल्यांदा विक्रमी असा मोठा विजय. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती बालेकिल्ला नसताना उद्धव ठाकरेंनी मिळवलेला हा पहिला विजय शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी यांना सर्वात मोठा झटका देऊन जातोय. मित्रांनो, नेमका कुठे मिळाला विजय? ठाकरेंनी मुंबईच्या या BST निवडणुकीचा काढला थेट वचपा. सगळ्याच्या सगळ्याच जागांवरती उद्धव ठाकरेंची शिवसेना विजयी. मशाल चिन्ह असल्याने ठाकरेंचा विजय असं नाही, तर बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्याने उद्धव ठाकरेंना प्रचंड यश. मित्रांनो, संपूर्ण देशामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हाव्या यासाठी सगळेजण आग्रही आहेत, कारण की भाजप मतचोरी करते, भाजप मोठा फ्रॉड करते, अशा प्रकारची माहिती सध्या सगळ्यांपर्यंत पोहोचली आहे. यामुळे इथून पुढे होणाऱ्या महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आता बॅलेट पेपरवरती व्हाव्यात हीच मागणी जोर धरू लागली आहे. आणि याच अखेर सुरुवातीला हा झाला विजय उद्धव ठाकरेंचा आजचा विजय बॅलेट पेपरमुळे झाल्याचं निष्पन्न होत आहे. मित्रांनो, नेमका कुठे मिळाला आहे उद्धव ठाकरेंना विजय? ठाकरेंनी कसा केला विजयोत्सव साजरा, बघूया. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तसं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते पळाले, आमदार पळाले, खासदार पळाले, मंत्री पळाले. ठाकरे आता लढतायत शिवसैनिकांच्या बळावरती, शिवसैनिकांच्या हिमतीवरती. शिवसैनिक हे एकच अस्त्र वापरून आता उद्धव ठाकरे महाराष्ट्राला सर करण्यासाठी निघाले आहेत आणि त्यांना तेवढ्या प्रमाणामध्ये, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये बळ देखील मिळतंय. अशाच प्रकारचा यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये काल झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दोन्ही कडे निवडणुकीमध्ये संजय गायकवाड, इकडे अर्जुन खोतकर आणि संजय राठोड या तिघांनाही जबर धक्का उद्धव ठाकरेंनी दिलाय. उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक या दोन आमदारांना, एका मंत्र्यांना भारी पडलेत. या ठिकाणी ठाकरेंचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आमदार गेले म्हणून आम्हाला फरक पडत नाही, सामान्य शिवसैनिक आम्ही असतो.
भाजपने आणि एकनाथ शिंदेंनी ही निवडणूक युती करून लढवली होती. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचं वर्चस्व या भागात असतंय, म्हणून शेतकऱ्यांची मतं खूप महत्त्वाची असतात आणि या शेतकऱ्यांच्या मतानेच आता भाजपला पाणी पाजले तर शिंदे गटाची उचलबांगडी देखील केली. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मंत्र्यांना, आमदारांना पाणी पाजणारा हा उद्धव ठाकरेंचा विजय आगामी काळासाठी शिवसेनेसाठी नवसंजीवनी देऊ ठरतोय. मित्रांनो, हा विजय ठाकरेंच्या शिवसेनेसाठी खूप मोठा आहे. भाजपा शिंदे सेनेला 21 पैकी, बुलढाण्याला 23 पैकी 23 या सगळ्या जागांवरती ठाकरेंचा विजय झाल्याने आता हा विजय एक विक्रमी स्वरूपात नोंदवला गेल्याची सध्या चर्चा आहे. मित्रांनो, याबद्दल आपणाला काय वाटतंय? महाराष्ट्रभर पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड सुरू झालाय का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या.